इथं का काढणार आहोत? कारण ह्या ज्या उमेदवार आहेत ह्या भारतीय जनता पार्टीच्या तर आहेतच, परंतु यांचं जे माहेर आहे हे माहेर बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. जिजाऊंचा वारसा आमच्या बेबीताईंना आहे. ज्या पद्धतीने जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना स्वराज्याचे धडे दिले, एक आचार दिला, विचार दिला, तो जिजाऊंचा आचार आणि विचार घेऊन आज बेबीताई आणि त्यांच्यासोबत असलेले पंचायत समितीचे उमेदवार त्या ठिकाणी काम करणार आहे. बंधू आणि भगिनींनो, अतुलजींना अजून दुसऱ्या सभेला जायचं आहे, त्याच्यामुळे जास्त बोलणार नाही, परंतु एकच सांगते, आपल्याला जर का आपल्या जीवनाचं कल्याण करायचं असेल, पुढच्या पिढीचं कल्याण करायचं असेल तर भारतीय जनता पार्टीशिवाय आपल्याला पर्याय नाही. आज ज्या पद्धतीने पारदर्शक पद्धतीने सरकार काम करत आहे, ज्या योजनांची घोषणा दिल्लीमधून होते, घोषणा झाल्यानंतर त्या योजनेचा निधी जेव्हा शिवण्याच्या आमच्या भगिनीच्या खात्यामध्ये येतो, तो निधी येत असताना त्यांना कुठल्या आमदाराकडे जाण्याची गरज नाही, खासदाराकडे जाण्याची गरज नाही, जिल्हा परिषद सदस्याकडे जाण्याची गरज नाही. जो 1 रुपया मोदीजी दिल्लीवरून टाकतात तो तसाच्या तसा 1 रुपया शिवण्याच्या आमच्या माता भगिनीच्या खात्यामध्ये येतो, आमच्या शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये होतो. काँग्रेसच्या काळामध्ये काय येत होतं? काँग्रेसच्या काळामध्ये दिल्लीतून 1 रुपया टाकला की तुमच्या शिवण्यापर्यंत येईपर्यंत 5 पैसे फक्त राहत होते. आज मात्र मोदीजींनी दिल्लीवरून जो 1 रुपया टाकला की तो पूर्णच्या पूर्ण 1 रुपया शिवण्याच्या आमच्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येतो, आमच्या माता भगिनींच्या खात्यामध्ये येतो. आता इथे मला खूप मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागातले शेतकरी बांधव दिसतात. मला सांगा बरं शेतकरी बांधवांना, तुम्हाला शेतीचं बिल येतं का? शेतीचं बिल येतं का तुम्हाला? नाही येत. काय येतं बिलामध्ये लिहून? 0 0 0 लिहून येतात.
लाईव्ह सभा शिवनाहून.
ज्या वेळेला देवाभाऊंनी घोषणा केली होती की आम्ही शेतकऱ्यांचं बिल माफ करणार आहे, शेतकऱ्यांना विद्युत मोफत देणार आहे, तेव्हा त्यांच्यावरती टीका झाली होती की हा निवडणुकीचा जुमला आहे, विधानसभेचं गाजर आहे, विधानसभेपुरतं त्या ठिकाणी फक्त बिलं पाठवणार नाहीत, एकदा का विधानसभा झाल्या, सरकार आलं की पुन्हा शेतकऱ्यांना लंबे लंबे बिलं येतील.
श्वेता महाले, आमदार चिखली विधानसभा मतदारसंघ. शिवना जिल्हा परिषद गट व गणाच्या.
परंतु मला सांगा, एका तरी शेतकऱ्याला शेतबिलाचं बिल तुम्हाला आलं का? एकाही शेतकऱ्याला बिल त्या ठिकाणी आलेलं नाही. जो शब्द आदरणीय देवाभाऊंनी दिला, जो शब्द आदरणीय मोदीजींनी दिला, तो प्रत्येक शब्द खरा करण्याचं काम भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता
निकल बाहर.
अरे वो तुम्हारा जैसे लाइव करे 35 लोग तो जुड़ गए.
त्या ठिकाणी करत आहे. माझी विनंती आहे, आमच्या बेबीताई सुद्धा
बोला था.
सर.
तशाच पद्धतीने आपल्या सर्कलसाठी काम करणार आहे.
स्वर्गवासी तात्यासाहेबांनी आपल्या या मतदारसंघासाठी प्रचंड विकास कामं केलेत. शिवना सर्कलसाठी त्यांनी विकास कामं केलेत. माणसाचे सगळ्यात मूलभूत गरजा असतात, पाणी मिळालं पाहिजे, रस्ते पाहिजे, वीज पाहिजे, या सगळ्या काही मूलभूत गरजा स्वर्गवासी तात्यासाहेबांनी त्या ठिकाणी पूर्ण केल्यात आणि त्यांच्याच विचारावरती, त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून आज बेबीताई सुद्धा त्या ठिकाणी काम करणार आहेत.
29 लोग हो गए ना.
परंतु हे काम करत असताना मात्र तुमचे मतदान रूपी आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असले पाहिजेत, जेणेकरून त्या कुठेही थांबणार नाही, कोणीही त्यांना थांबवू शकणार नाही. येणारे 2-3 दिवस भावांनो महत्वाचे असतात. सभेला सगळे येतात, टाळ्या वाजवतात, परंतु खरे चक्र जे फिरतात ते या 2 दिवसात फिरतात. माझी विनंती आहे, कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. समोरची पार्टी पैशाने गब्बर आहे. आपल्या बनकर साहेबाचा त्यानंच घात केला, बरोबर आहे ना? पैशाच्या जोरावरती घात केला. घ्यायचं असेल तर तिकडून घ्या, परंतु मतदान मात्र कमळालाच त्या ठिकाणी करा. आज
नहीं, याच्यावर शर्ट नहीं आएगा ना कुछ.
अतुलजी सावे या ठिकाणी आलेले आहेत. अत्यंत महाराष्ट्र सरकारमधलं अत्यंत महत्वाचं खातं ते सांभाळत आहेत. मला आठवतं, विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला आदरणीय देवाभाऊंनी आपल्या या महाराष्ट्रामध्ये वीर शिरोमणी महाराणा प्रताप महामंडळ झालं पाहिजे अशी त्यांची भावना होती, परंतु कुठेतरी तांत्रिक बाबीमुळे ते महामंडळ होऊ शकत नव्हतं. परंतु आदरणीय अतुलजींनी तो विषय मनावरती घेतला आणि फक्त वीर शिरोमणी महाराणा प्रतापच नाही तर आतापर्यंत जे समाज कुठेही मुख्य प्रवाहामध्ये नव्हते, जे समाज अडगळीत पडलेले होते, अशा जवळपास 15 ते 20 समाजांना त्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी विविध महामंडळाची घोषणा त्यांनी केली. आणि फक्त घोषणाच नाही केली तर त्या प्रत्येक महामंडळाची स्थापना करून त्याच्यावरती बजेट घेऊन विविध योजना ते त्यांच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये राबवणार आहेत. काल परवाला अतुलजी मी एका कार्यक्रमाला गेले होते माझ्या मतदारसंघामध्ये आणि तिथे काही मुली आल्यात आणि त्या मुलींनी सांगितलं की ताई, OBC महामंडळाच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला गेल्या वर्षी टॅब दिले होते, या वर्षी सुद्धा आम्ही ॲप्लिकेशन करणार आहे आणि पुन्हा आम्हाला त्या ठिकाणी टॅब उपलब्ध करून द्यावेत.
अतिशय चांगलं खातं हे अतुलजींकडे आहे. तुमच्या जिल्ह्यातले ते मंत्री आहेत. त्याच्यामुळे भावांनो, कुठेही काहीही मागं पुढं पाहण्याची आवश्यकता नाही. आज मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे आहेत, प्रधानमंत्री भारतीय जनता पार्टीचे आहेत, तुमचे मंत्री भारतीय जनता पार्टीचे आहेत. त्याच्यामुळे कोणी काहीही भूलथापा मारल्यात, काहीही गप्पा मारल्यात, त्या कुठल्याही गप्पांवरती विश्वास न ठेवता फक्त आणि फक्त आपण विकासाला साथ द्यायची आहे. आणि विकास कोण करू शकतं? ते फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच आपला विकास करू शकते. त्याच्यामुळे माझी विनंती आहे, मी पुन्हा आपल्याला त्या ठिकाणी विनंती करते, येणाऱ्या 7 तारखेला आपल्या सर्वांचे मतदानरूपी आशीर्वाद भारतीय जनता पार्टीच्या शिवना सर्कलच्या तिन्ही उमेदवाराला त्या ठिकाणी द्या आणि तुमची सेवा करण्याची संधी त्यांना द्या. खूप खूप धन्यवाद.
यानंतर महाराष्ट्र राज्याचे लाडके मंत्री आदरणीय अतुलजी सावे साहेब.
बोलो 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 सियावर रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारतीय जनता पार्टीचा आवाज कसा आपला मुंबईपर्यंत जाईल देवा भाऊकडे? हा, ठीक आहे, चला. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, आई सावित्रीबाई फुले, आई अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठे या सर्व महामानवांना अभिवादन करतो. या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्त आयोजित या जाहीर सभेच्या प्रसंगी उपस्थित असलेल्या आमच्या विधिमंडळातील सहकारी आणि नेहमीच विधिमंडळात जनतेचे आवाज मांडणाऱ्या श्वेताताई महाले, तसेच माझे सहकारी छत्रपती संभाजीनगरचे माजी महापौर बापू घडामोडेजी आणि आपल्याला ज्यांनी मार्गदर्शन करून गेले असे या मतदारसंघाचा थोडक्यात ज्यांचा आमदारकीचा क्लास आहे सुरेश बन, शिवना पंचायत समिती गटाचे डॉक्टर राहुल सखाराम धनोई आणि पानदोड या पंचायत समिती गणाच्या नेहा सुमित खरात, या ठिकाणी आम्ही आत्ताच जसं श्वेताताईंनी सांगितलं, माझ्या अगोदर बनकर साहेबांनी सांगितलं की आम्ही आपल्याला विनंती करायला आलेलो आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, किसन काका काळे नंतर या भागाचा विकासच थांबला. आणि तो विकास का थांबला? जे आमदार निवडून आले त्यांनी फक्त स्वतःचा विकास केला, कुठल्याही जनतेचा विकास करायचा विचारही केला नाही. आणि या ठिकाणी मला आपल्याला विनंती करायची आहे की केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजींचं सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं सरकार आहे आणि आपल्याला केंद्राच्या 55 योजना आणि राज्याच्या 45 योजना या आपल्या गावापर्यंत आणायच्या आहेत. आणि या गावापर्यंत आणायचं असेल तर या जिल्हा परिषदमध्ये आपल्याला आपले तिन्ही उमेदवार जिल्हा परिषद गटाचे पण आणि गणाचे पण निवडून आणून द्यावे लागतील. कारण की केंद्रामध्ये विहिरीमध्ये भरपूर पाणी आहे, ते पाणी पाईपलाईनने महाराष्ट्रात सरकार येण्यामध्ये येणार आहे आणि सरकार ते पाणी आपल्या गावापर्यंत पण यायला पाहिजे. देवाभाऊ उद्या विचारतील की शिवनाचा उमेदवार कोण आहे? काळे साहेब, तुम्हाला सांगावं लागेल की हा भारतीय जनता पार्टीचा आहे आणि भारतीय जनता पार्टीचा असेल तरच ते दिल्लीचं पाणी आपल्या गावापर्यंत देणार आहे, आपल्या घरापर्यंत देणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, 2014 मध्ये नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाले, जनधन अकाउंटच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांची खाती उघडली. आज आपल्याला सगळ्या माहिती आहे, शेतकरी सन्मान योजनेचे दर वर्षाला आपल्याला 6,000 रुपये केंद्र शासनाचे डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून आपल्या खात्यात येतात. त्याच पद्धतीने महाराष्ट्र सरकारचे मान्य देवाभाऊचे 6,000 आपल्या खात्यात येतात. असे 12,000 रुपये प्रत्येक पुरुषाला त्याच्या शेतकऱ्याला आपल्या खात्यात येतात. माझ्या लाडक्या भगिनींना 1,500 रुपये दर महिन्याला येतात, 18,000 रुपये वर्षाला येतात ना. अरे मागत नाही तुम्ही, हो म्हणतच नाही यार, काय मला भीती वाटायली तुम्ही. हा, आम्ही एवढं विचारत तर आपण एक लक्षात ठेवा, देवा भाऊची संकल्पना आहे की प्रत्येक महिला सक्षम झाली पाहिजे, प्रत्येक पुरुष सक्षम झाला पाहिजे. आज महिलांसाठी आम्ही नवीन स्कीम आणतोय लवकरच, बचत गटाच्या माध्यमातून या लाडक्या भगिनींसाठी बचत गट स्थापन करायचा आहे. पुढे लवकरच आपल्याला ती मिळेल. 10 महिला मिळून एक बचत गट स्थापन करा, आपल्याला 5 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज आम्ही महाराष्ट्र शासन मान्य देवाभाऊ देणार आहे. या माध्यमातून महिला सक्षमीकरण, महिला स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजेत.
हे फक्त देवेंद्रजी विचार करू शकतात. आणि या सगळ्या योजना आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत, या शिवना गावात पोहोचवायच्या आहेत. आता जसं ताईंनी सांगितलं, लखपती दिदी असेल, अशा अनेक ज्या महिलांसाठीच्या योजना आहेत त्या सगळ्या योजना आपल्यापर्यंत आणि हे पोहोचवायचं असेल तर या भागाचा जिल्हा परिषदचा गट आपण जिंकला पाहिजे, गणाचे पण आपले जिंकले पाहिजेत, पंचायत समिती जिंकली पाहिजे. हे सगळं करायचं असेल तर माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे.
इसमें नहीं बता रहे।
आज जसं आता ताईंनी उल्लेख केला, महाराष्ट्रामध्ये सगळ्या नगरपालिकेमध्ये आमच्या छत्रपती संभाजीनगरची नगरपालिका पण लोकांनी विश्वास ठेवला आमच्यावर.
हाँ, चल रहा है लाइव। हम जाना आते तो हम जाना
मतलब देख के बंद कर दे फिर चल।
ताई दोन चेहरे होते समोर, शिवसेनेचे पालकमंत्री आणि भाजपचा मी छोटा मंत्री. लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला की या छत्रपती संभाजीनगरचा विकास कोण करू शकते, तर देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये अतुल सावेच करू शकतो, म्हणून 57 सीट निवडून दिल्या. माझी तुम्हालाही विनंती आहे, या सिल्लोड तालुक्याचा, या शिवण्याचा देवेंद्र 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 आपल्याला आज शिवना गटाचे जिल्हा परिषदचे उमेदवार आपले निवडून द्यायचे, त्याचप्रमाणे खालचे गणाचे पण दोन्ही उमेदवार निवडून द्यायचे. आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की आपल्या या शिवना भागामध्ये चांगले दवाखाने झाले पाहिजेत, हॉस्पिटल झाले पाहिजे, चांगल्या शाळा झाल्या पाहिजेत. मला सांगायला आनंद होतो, माझ्याकडे OBC welfare department आहे आणि माझ्याकडे 900 आश्रमशाळा आहेत. मान्य देवेंद्रजींनी माझ्या मागे लागले, मला म्हणले, देव अतुल, या सगळ्या शाळा डिजिटलाइज झाल्याच पाहिजे. मला सांगायला आनंद होतो, आमच्या 900 पैकी 300 शाळा आम्ही डिजिटल केल्या आहेत. 300 शाळा डिजिटल येणाऱ्या काळामध्ये आश्रमशाळेच्या त्याच पद्धतीच्या डिजिटल शाळा या शिवनामध्ये पण झाल्या पाहिजे, या सिल्लोडमध्ये झाल्या पाहिजे, चांगला दवाखाना यायला पाहिजे. या सगळं करण्याकरता पण हे सगळं कधी होईल, जर तुम्ही
उसके पास अमीर का सलाम है क्या कल सरकार
किसकी?
या जिल्हा परिषद सर्कलचा
शिवाजी मंदिर का ना तो
हाँ
उमेदवार हा भारतीय जनता
उसकी पब्लिक
हाँ।
पार्टीचा निवडून द्याल. मी या ठिकाणी आपल्याला एवढीच विनंती करतो की 7 तारखेला आपण सगळ्यांनी सकाळी लवकर तयार व्हायचं.
देख रहे हो पब्लिक का।
आपण सगळेजण दिवाळीला पूजा करतो की नाही? करता की नाही दिवाळीला पूजा? कशी करता? लक्ष्मीची पूजा करता ना? लक्ष्मीची पूजन करता की नाही? सगळे परिवार मिळून एकत्र करता ना? हा, लक्ष्मी कशावर येते?
कशावर येते लक्ष्मी? बोलतच नाही. हा, माझ्या भगिनी खूप हे हा, सगळ्या लक्ष्मी ही कमळावर येते. आणि माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, आपल्या गावापर्यंत विकासाची लक्ष्मी आणायची असेल, आपल्या घरापर्यंत विकासाची लक्ष्मी आणायची असेल तर 7 तारखेला सकाळी लवकर उठा, लवकर तयार व्हा आणि जे लक्ष्मीचं वाहन आहे, जे कमळ आहे, त्या कमळाचं बटन दाबून या शिवना गटातून, या शिवना सर्कल मधून भारतीय जनता पार्टीचे आमचे उमेदवार यांना तिघांनाही भरघोस मतांनी विजयी करावं. बेबी अरुणा काळे आणि तसेच नेहा सुमित खरात आणि डॉक्टर राहुल सखाराम धनोई या सगळ्यांना आपण निवडून द्यावं हीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
माननीय ओबीसी मंत्री अतुलजी सावे, चिखलीचे आमदार श्वेताताई महाले, माजी महापौर बापूसाहेब घडामोडे व आपल्या तालुक्याचे मनातले आमदार पांडुरंगजी बनकर व इथे जमलेल्या सर्व माता भगिनी या सभेसाठी उपस्थित राहिल्या त्यांचे मी आभार मानतो.
अरे इसकी तो समीर की सभा में पब्लिक थी कल परसों दिन. ठीक है, शिवाई मंदिर का सभा हुई थी क्या? इससे ज्यादा समीर की इसमें सभा पब्लिक थी. जलवाई नहीं सोती है क्या नाम है. जा चुप के लाइव पे जाके अपने चैनल पे वो करना, लाइव लाइव चालू है पूरा.
लाइव देखो का उसको अभी
हाँ लाइव
नहीं है, लाइव देखता था कौन, तुम लाइव देखने का बोल रहे.